नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुम्ही जर नवीन क्लेम करण्याच्या विचारात असाल आणि कुठल्या योजनांचे फॉर्म सध्या सुरू आहे हे बघायचं असेल तर हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कृपया व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा व योजना सेंटर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या पाल्यांचे स्कॉलरशिप फॉर्म्स किंवा मुलीच्या लग्नाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला माहितीच आहे, बांधकाम कामगार योजनेतील बहुतांश दावे अजूनही पेंडिंग आहे. त्यात जर तुम्हाला नवीन क्लेम करायचा असेल तर कुठल्या योजना फॉर्म चालू आहे हे माहिती हवे. त्यासाठीच आपण आज ऑनलाईन चेक करून बघू आजच्या तारखेत कोणत्या योजनेचे फॉर्म आपण भरू शकतो. सर्वात अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करून कामगार कल्याण योजनेच्या वेबसाईटवर येऊ. येथे आपण क्लेमसाठी दिलेले ऑप्शन निवडू. आता न्यू क्लेम हे डिफॉल्ट ऑप्शन दिसते, यावर क्लिक करू. आता आपल्याला आपल्या सक्रिय रजिस्ट्रेशन नंबर टाकून प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचे आहे. आपल्या पुढे नवीन इंटरफेस उघडल, ज्यात आपल्याला OTP टाकायचा आहे. मित्रांनो, सरकारी वेबसाईटवर एकाच क्लिकवर कधीच OTP येत नाही. लाडक्या बहिणीच्या वेबसाईटवर पण 2-3दा रिसेंट OTP करावा लागतो. या वेबसाईटचा एक फंडा आहे, तुम्ही एकदा आलेला OTP वर काही वेळात इतर पेज पण उघडू शकता. तुमची प्रोफाईल पेज उघडू शकता किंवा रिन्युअल ऑप्शन पण उघडू शकता. असो, इथे मी तिसऱ्यांदा रिसेंट OTP करून OTP मिळवला आणि क्लेम पेज उघडून घेतले आहे. इथे आल्यावर तुम्हाला तुमच्या बँकेचे IFSC code व अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याशिवाय आपण योजना बघू शकत नाही. अगोदर केंद्र निवडायचे आहे. तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी डिफॉल्ट केंद्र असते. आता मी एक एक करून सर्व कॅटेगरी निवडून त्यात सुरू असलेल्या योजना बघणार आहे. सर्वात अगोदर शैक्षणिक कल्याण योजना. शैक्षणिक कल्याण योजना श्रेणीमधील योजना बघू. तुम्ही बघू शकता यात कुठली स्कीम फॉर्म चालू नाही. कुठल्याच योजनेवर तुम्ही क्लिक करू शकत नाही. पुढची श्रेणी आहे आरोग्य कल्याण योजना. यात फक्त एकच स्कीम सुरू आहे, अपंगत्व आल्यावर मिळणारे पैसे. देव करो ही योजना घेण्याची वेळ कोणावर येऊ नये. पुढची श्रेणी आहे आर्थिक कल्याण योजना. यात सुद्धा एकच स्कीम सुरू आहे, घर बांधण्यासाठी किंवा विकत घेतलेल्या घराच्या बँकेचे लोनचे पैसे मिळवण्यासाठी असलेली योजना आहे. आता शेवटची श्रेणी समाज कल्याण योजना. यात बघू शकता 3 योजना सुरू आहेत. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना व कौशल्य वृद्धीकरण योजना. तर अशा प्रकारे आपण बघितलं, महत्त्वाच्या व सर्वांच्या उपयोगी असलेल्या योजना बंद ठेवण्यात आल्या आहे. काही योजना 2023 पासून बंद झाल्या आहे. 2024च्या इलेक्शन नंतर सर्वच महत्त्वाच्या योजना बंद केल्या यांनी आणि कधी सुरू झाल्याही असतील तरी क्लेम पेंडिंग आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा व आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा.